नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका निवडणुकीला सुरुवात झाली असून त्यानिमित्त विविध राजकीय पक्षांकडून जाहीर सभा तसेच वचननामे, जाहीरनाम्यांचे प्रकाशन सोहळे होत आहेत. याच पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत जाहीरनामा प्रकाशन सोहळा झालाय. जाहीरनामा प्रकाशन नंतर खासदार सुनील तटकरे यांनी भव्य जाहीर सभेला संबोधित केले. सभेत बोलताना त्यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेची सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात द्यावी, तसेच ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावे. येत्या काळात नांदेडच्या सर्वांगीण विकासासाठी कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडून देणार नाही, असे ठोक आश्वासन खासदार तटकरे यांनी नांदेडकरांना दिलं आहे.
दीर्घकाळ त्यांनी राज्याचं नेतृत्व केलं, पाटबंधारे खात्याचं त्यांनी मंत्रिपद भूषवलं. त्यांच्या हातामध्ये ज्यावेळेला सत्ता होती त्यावेळेला राज्याचा कानाकोपऱ्यामध्ये विकास येण्याची कामगिरी त्यांनी त्या कालावधीमध्ये निश्चितपणे घेतली. पण त्यांनी केली म्हणजे आम्हाला करता येईल असा आभास निर्माण करत काही मंडळींनी या शहराचा एक तऱ्हेचा विकास करण्याच्या ऐवजी स्वतःच्या विकासावरती नेमका का भर ठेवला हे माझ्यासारखा कार्यकर्ता आजवर त्या ठिकाणी करू शकत नाही. म्हणूनच उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये नांदेडचा चेहरा मोहरा आम्हाला बदलायचा आहे. सर्व धर्मीय नागरिक या शहरामध्ये राहतात, बहुभाषिक नागरिक या शहरामध्ये राहतात. एक आंतरराष्ट्रीय स्तरावर तर सध्याचं ठिकाण असलेला हा सगळा परिसर आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून, जगभरातून वेगवेगळे भाविक पर्यटक या सगळ्या परिसरामध्ये येतात. अशा वेळेला या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टिकोनातून विचारपूर्वक दृष्टी असलेल्या नेतृत्वाची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. होय, आज आम्हाला अभिमान वाटतोय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीला सामोरं जात आहे. मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं गेलो, अनेकांनी भाकीतं केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्व राज्यामध्ये दिसणार नाही. मला अभिमान वाटतोय अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही नगराध्यक्ष आले, पण मला नांदेडकरांचे विशेष अभिमान या ठिकाणी उल्लेख करायचा वाटतोय, त्यांचे विशेष अभिनंदन या ठिकाणी करायचं वाटतंय की नांदेडमध्ये सुद्धा एकाहत्तर जागा नगरसेवकांच्या निवडत तीन नगराध्यक्षांचा स्पष्टपणाचा कौल नांदेडकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे दिला. एक दिवसा उल्लेख आपण या ठिकाणी केला. लोहाच्या परिसरामध्ये आम्ही सगळीजण गेलो होतो. ज्या ज्या ठिकाणी गेलो जनतेच्या मनातला उत्साह पाहिला, त्यांच्या मनामध्ये असलेल्या भावना, त्यांच्या मनातली स्पंदन.